मोदींना भारत देश स्वतंत्र बघवत नाही अशी टीका मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपल्या व्यंगचित्रातून भाजपसह पंतप्रधान नरेंद्र मोदींवर हल्लाबोल केला. सरकारने प्रजासत्ताक फासावर लटकवल्याची मार्मिक टीका राज यांनी व्यंगचित्रातून केली. देशभरात 70वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा होत असून दिल्लीत राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यानंतर भारताच्या लष्करी सामर्थ्य आणि संस्कृतीची झलकच राजपथावर अनुभवायला मिळाली. या सोहळ्यात दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष सिरिल रामफोसा हे प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त यंदा Maharashtra ने छोडो भारत आंदोलनावर आधारित चित्ररथ साकारला आहे. महात्मा गांधींनी 9 ऑगस्ट 1942 मध्ये छोडो भारत चळवळ सुरू केली होती. त्याच चळवळीचा चित्ररथ यावर्षी Maharashtra ने साकारला. आपण कोणत्याही समुदायाचे, कोणत्याही भागातले असलो तरी देशाच्या साधनसंपत्तीवर सर्वांचा समान अधिकार आहे. विविधता हेच भारताचं बलस्थान आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी शुक्रवारी केलं. 70व्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्राला उद्देशून केलेल्या भाषणात ते बोलत होते. लोहगाव विमानतळावर लो कॉस्ट स्टॉल या उपक्रमांतर्गत विक्री करण्यात येणारा चहा, कॉफी आणि पाणी बॉटल आणखी स्वस्त झाले आहे. पुणे विमानतळावर शुक्रवारी सुरू झालेल्या नवीन स्टॉलवर या सर्व वस्तूंसाठी प्रत्येकी 10 रुपये आकारण्यात येणार आहेत. माझ्याशी मोदी असहमत आहेत आणि मी त्यांच्याशी असहमत आहे याची मला कल्पना आहे. मी त्यांच्याशी लढेन, ते पंतप्रधान होऊ नयेत यासाठी प्रयत्न करेन, मात्र त्यांचा द्वेष करणार नाही, असं काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी शुक्रवारी सांगितलं.
माणदेशी यशोगाथा, कष्ट, जिद्द, प्रयत्न आणि उत्तुंग आशावाद, प्रतिकूलतेला न डगमगणारा, दुष्काळाशी दोन हात करणारा, कष्ट आणि चिकाटी यांच्या जोरावर उभारी घेणारा, निष्कलंक प्रशासकीय सेवा बजावून निवृत्त झालेले, माणसाशी नाळ जोडलेला आणि आता माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे प्रबळ दावेदार माजी सनदी अधिकारी माननीय श्री प्रभाकर देशमुख यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रभाकर देशमुख फॅन्स, Solapur, पुणे, सातारा.
जय Maharashtra ग्लासचे 14व्या वर्षात पदार्पण. घर व ऑफिसची दारे खिडक्या सजवण्याचे उत्कृष्ट प्रामाणिक तळमळ हेच आमचे भांडवल. तत्पर सेवा, वाजवी दर यातून आम्ही कमवला ग्राहकांचा प्रचंड विश्वास. Building showroom glass, aluminium windows glass etching, stain glass, cladding composite panel, toughen glass supply व फिटिंग, रिलिंग ग्लास व बेंड ग्लास. ॲल्युमिनियमचे अधिकृत विक्रेते प्रतीक्षा ॲल्युमिनियम अँड ग्लास तसेच जय Maharashtra ग्लास, 34 सुधीर अपार्टमेंट, गरुड बंगल्या शेजारी, Solapur. प्रोप्रायटर प्रकाश जाधव. मोबाईल 9922004231.
जगभरातील अर्धे कुष्ठरोगी भारतात सापडत असल्याचा धक्कादायक खुलासा जागतिक आरोग्य संघटनेच्या एका अहवालात करण्यात आला आहे. कुष्ठरोगाबद्दल असलेली अनास्था, कुष्ठरोग्यांसोबत केला जाणारा भेदभाव आणि प्रचंड अज्ञान या तीन कारणांमुळे भारतात कुष्ठरोग्यांचं प्रमाण सर्वाधिक असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. पोलीस मुख्यालयात प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. अपुऱ्या पावसामुळे Solapur जिल्ह्याला दुष्काळी परिस्थितीला सामोरं जावं लागत आहे. जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील असं पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी आज येथे सांगितलं.
RNA events, Solapur consumer products distributors association आणि yes news Marathi आयोजित राज्यस्तरीय महिला महोत्सव भव्य प्रदर्शन व विक्री दिनांक 26, 27, 28 व 29 जानेवारी 2019 रोजी. स्थळ संगमेश्वर कॉलेज मैदान, Solapur. वेळ सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. या महोत्सवात निबंध स्पर्धा, रांगोळी रेखाटन स्पर्धा, ब्रायडल मेकअप स्पर्धा, पाककला स्पर्धा, फ्लॉवर डेकोरेशन स्पर्धा, होम मिनिस्टर स्पर्धा, उखाणा स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, एकल व युगुल नृत्य स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, नऊवारी पैठणी फॅशन शो या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्टॉल्स बुकिंग व पूर्व नोंदणीसाठी संपर्क राही होमकर 9922416307, विनोद अग्रवाल 9822099066. RNA events, 5 Rote complex, दक्षिण सदर बाजार, Lashkar, Solapur. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत.
सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.